आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. आपण जे पाहत आहात ते आहे जगातील एकमेव मंदिर चतुर्वेदेश्वरांचं. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात आष्टीपासून बारा किलोमीटर अंतरावर गोदा तीरावर हे मंदिर स्थापन केलं आहे. महामहोपाध्याय यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे यांनी येथे हे मंदिर स्थापन केलं. इथे आजही गुरुकुल पद्धतीने वेदशास्त्र संपन्न पुरोहित घडवले जातात.
श्रीराम समर्थ. असे आदि अंती सदा सप्रकाश, नमो आदि ओंकार एकाक्षरास, अकारा उकारा मकारा तयास, नमस्कार त्या चार वेदेश्वरास. श्री चतुर्वेदेश्वर धाम सावरगाव एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये स्थापन झालेली ही संस्था आज या संस्थेचा छप्पन्नावा वार्षिक महोत्सव चालू आहे. या वार्षिक महोत्सवानिमित्त श्रीमद भागवत कथा, हरिकीर्तन तसेच चारही वेदांचे पारायण आणि एका वेदाचा स्वाहाकार, अथर्व वेदाचा स्वाहाकार सध्या इथे आपल्या इथे चालू आहे. आणि ह्या निमित्ताने देश विदेशातले आपले जे संस्थेला जोडलेले लोक आहेत त्यांचे अक्षय तृतीयानिमित्त अन्नदानाचे, सकाळी लघुरुद्र अभिषेकाचे असे सगळ्यांचे संकल्प आज सकाळी होत आहे. आणि आज विशेष म्हणजे आपल्या इथे स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज म्हणजे राम मंदिराचे कोषाध्यक्ष यांचाही आज बाबांच्या पादुकेला सकाळी लघुरुद्र अभिषेक झालेला आहे आणि दुपारी ब्राह्मण भोजन संकल्प झालेला आहे. आणि आज अक्षय तृतीया निमित्ताने आपल्या चतुर्वेदेश्वराला चारही वेदाच्या रुद्राचा अभिषेक झालेला आहे. अथर्ववेद संहिता स्वाहाकाराला आज सुरुवात झालेली आहे. असा हा चतुर्वेदेश्वराचा छप्पन्नावा वार्षिक महोत्सव सध्या आश्रमात सुरू आहे.
अत्यंत निसर्गरम्य वातावरणात असलेल्या या पवित्र ठिकाणी गोशाळा देखील चालविल्या जाते. निसर्गाच्या सानिध्यात पारंपरिक पद्धतीने वडाच्या झाडाखाली बसून आजही विद्यार्थी ज्ञान संपादन करतात.
वेदो भूयाः देवागा.
या मंदिराची स्थापना कधी झाली आणि कशी झाली, काय सांगाल?
<clears throat> या मंदिराची स्थापना एकोणावीसशे एकोणसत्तर या साली परमपूज्य प्रल्हाद महाराज साखरखेर्डेकर रामदासी, त्याच्यानंतर कोल्हापूरचे वामनाचार्य गोकाकर आणि परमपूज्य यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे गुरुजी या तिघांच्या त्रिवेणी संगमातून ह्या चतुर्वेदेश्वर धामाची स्थापना झालेली आहे. आणि ही जी जागा आहे, ही सगळी जागा जी आहे ती तपोभूमी असल्यामुळे आणि गोदावरी तीर जवळ असल्यामुळे दृष्टांतामध्ये वेद भगवंतांनी जी जागा दाखवली आहे ती जागा वामनाचार्य गोकाकर यांना गोदावरी परिक्रमा करत असताना आढळलेली आहे, त्यांना दृष्टांतित झालेली जागा आहे. म्हणजे ज्या ठिकाणी साप आणि मुंगूस एकत्र राहतात, ज्या ठिकाणी हरिण आणि वाघ एकत्र खेळतात आणि ज्या ठिकाणी चारही रंगाच्या गाय म्हणजे प्रत्येक चारही वेदाचे रंग आहेत, ऋग्वेदाचा पांढरा रंग आहे, यजुर्वेदाचा पिवळा रंग आहे, सामवेदाचा निळा रंग आहे आणि परत अथर्ववेदाचा पांढरा रंग आहे. अशा चारही रंगाच्या गायी एका ठिकाणी येऊन आपल्या चारी स्तनांनी धार सोडून जात आहेत आणि त्याच्या बाजूला शमी वृक्ष आहे. अशी जी जागा दृष्टांतित देवांनी दाखवलेली होती ती जागा म्हणजे ही आज ज्या ठिकाणी आपण उभा आहोत असे जे श्री चतुर्वेदेश्वर धाम सावरगाव ही संस्था आहे. श्री चतुर्वेदेश्वर धाम ही संस्था जी आहे ती भारतामध्ये एकमेव अशी संस्था आहे की ज्या ठिकाणी चारही वेदाचं मंदिर आहे, चारही वेदांचे शिक्षण इथं दिले जाते आणि चारही वेदांचे रोजचे पूजन ह्या ठिकाणी आपल्या इथं होते. म्हणजे ह्या मूर्ती ज्या आहेत त्या भरीव पंचधातूच्या मूर्ती आहेत आणि ह्या पंचधातूच्या मूर्ती भारतामध्ये आपल्याला कुठेही भेटणार नाहीत. चारही वेदांची कुठे शाळा आपल्याला उपलब्ध असू शकते, चारही वेदाचं शिक्षण कुठे चालू असते, पण चारही वेदांची शिक्षण देणारी आणि चारही वेदांचं पूजन करणारी वेद मंदिर असलेली ही भारतातली एकमेव संस्था आहे.
यज्ञमंडपाच्या एका बाजूला शमीचे तर दुसऱ्या बाजूला बेलाचे वृक्ष आहे. या बेलाचे वैशिष्ट्य म्हणजे दुर्मिळ असलेल्या बेलांपैकी हे एक बेल आहे. या बेलाचे तीनही पानं एकत्र म्हणजे अखंड आहेत. जालना जिल्ह्यातील असं हे एक चतुर्वेदेश्वर धाम जिथे चारही वेद म्हणजेच ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद या चारही वेदांचं शिक्षण दिलं जातं आणि या चारही वेदांचं एकत्रित असलेलं हे चतुर्वेदेश्वर धाम. इथे जाण्यासाठी परतूर इथपर्यंत रेल्वे आहे आणि तिथून पुढे बसनं जावे लागेल किंवा आष्टीवरून बारा किलोमीटर अंतरावर गोदा तीरावर वसलेलं हे भारतातील एकमेव मंदिर. Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.